धर्मांतरण करणाऱ्यांचं करायचं काय? धर्मांतरण करणाऱ्यांचं करायचं काय? धर्मांतरण विरोधी कायदा लागू! धर्मांतरण विरोधी कायदा लागू! धर्मांतरण विरोधी कायदा लागू! बंद करा, बंद करा! भारत माता की जय! हिंदू धर्म की जय! हिंदू राष्ट्र की जय! छत्रपती श्री शिवाजी महाराज
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर आज निषेध व्यक्त करत आहोत. दौंड तालुक्यातील केडगाव गाव पंडिता रमाबाई मुक्ती मिशन संस्थेची मुली यांच्यावरती एक वर्षापासून अत्याचार, छळ चालला होता आणि माझी एवढीच शासनाला एक विनंती आहे की धर्मांतर बंद झालंच पाहिजे. धर्मांतरावरती कठोर कारवाई करावी आणि नाहीच केली शासनाने कारवाई तर आम्ही त्याच्यावरती आंदोलन करू.
येथे पंडिता रमाबाई मुक्ती मिशन केंद्रामध्ये गेल्या एक वर्षापासून अल्पवयीन मुलींचं मानसिक शारीरिक छळ करून त्यांना विविध प्रकारे त्यांच्यावरती अत्याचार करून बळजबरीनं त्यांचं ख्रिश्चन धर्मामध्ये धर्मांतरण केलं गेलेलं आहे. हे या ठिकाणी गेल्या 4-5 दिवसाखाली हे उघडकीस झाल्यानंतर त्या ठिकाणी कायदेशीर प्रक्रिया करून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या देशामध्ये आपण पाहत आहोत, सेवेच्या नावाखाली, प्रार्थनेच्या नावाखाली अनेक अशा संस्था आहेत ज्या ख्रिश्चन धर्मामध्ये हिंदू गोरगरीब लोकांचं वेगवेगळ्या प्रकारे आमिष देऊन त्यांचं धर्मांतरण करण्याचं षडयंत्र मोठ्या प्रमाणात चालू आहे. हजारो हिंदूंना या ठिकाणी ख्रिश्चन धर्मामध्ये धर्मांतरण केलं जात आहे. या ठिकाणी यांना फंडिंग कोण देतं? अशा भारतामध्ये किती संस्था आहेत ज्या या प्रकारे असं कार्य करत आहेत. हे कार्य म्हणजे देशाला या ठिकाणी देशाचे तुकडे करण्याच्या उद्देशाने, देशामध्ये नक्षलवाद वाढवण्यासाठी, देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जातीयवाद, धार्मिक वाद या ठिकाणी घडवण्याचं षडयंत्र हे आहे. हे जर थांबलं नाही, धर्मांतरण विरोधी कायदा या ठिकाणी जर लागू झाला नाही तर आम्ही सकल हिंदू समाज या देशामध्ये लाखोच्या संख्येनं मोठ्या प्रमाणामध्ये निदर्शनं करू व हे जे काही मिशन चालवतात त्यांना त्यांच्या भाषेमध्ये उत्तर देऊ. प्रशासनानं याची गंभीर अशी दखल घ्यावी, अन्यथा याचे होणारे परिणाम हे या मिशनऱ्यांना आणि घडणाऱ्या परिस्थिती प्रशासन जबाबदार राहील. हे या ठिकाणी आम्ही सकल हिंदू समाजातर्फे या ठिकाणी सांगू इच्छितो. जय श्रीराम.